मी आता हे डेली ब्लॉग जे आहे ना ते बंद करणार आहे. कसा काय मंडळी, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या डेली ब्लॉगचा डे दहावा. तर दहा दिवस असेच कंप्लीट झालेले आहे. डेली मी ब्लॉग करतोय, खूप चांगलं वाटतंय मला. आणि काय तुम्ही ब्लॉग तर म्हणजे बघत तर नाही कोण, सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे, बघत पण जावा यार ब्लॉग जरा. तर आत्ता मी आहे जिममध्ये. तर काय मॉर्निंग झालेली आहे, आता दहा वाजलेले आहेत. तर त्याच्या आधी काय मी व्हिडिओ काढला नाही. तुम्हाला सांगितलेलं आहे मी की आतमध्ये स्पीकर चालू असतो, गाण्यांचा आवाज आहे, त्यामुळे काय मी करत नाही. आत्ता वाजलेले आहेत दहा. तर आत्ता बघू इथून पुढे दिवस आपला कसा जातोय. तर काही हा बघा, आपण आपला एक सबस्क्रायबर आहे, म्हणजे आमच्या जिमचा वन मेंबरच आहे. तो पण डेली ब्लॉग ब बघतो.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है,
सुमित, तू ब्लॉग बघतोस माझे डेली, कसं वाटतं तुला? म्हणजे माझी काय इम्प्रूव्हमेंट करायची आहे का मला त्यात, किंवा काय तुला काय वाटतं?
हां, एक एक इम्प्रूव्हमेंट बाकी होती.
काय
सगळं चांगलं होतं, फक्त मी नव्हतो ना ब्लॉगमध्ये.
अबे साले.
तर आता मी आलोय तर जरा चांगली <laughs> इम्प्रूव्हमेंट हीच बाकी होती, ती आता झाली आहे.
हा आहे ना, कधीतरी येतो जिमला हप्त्यातून एकदा दोनदा, त्यात शहाणपणा करतो. काय नाही, वर्कआउट तो आलाय कधी माहिती आहे का, पावणे नऊला चाललाय नऊला, म्हणजे हा पंधरा मिनटं फक्त आलाय.
एकदा दोनदा येऊन बॉडी बघा, पंधरा मिनिटं फक्त डेडिकेशन द्यायचं.
त्यात पण पंधरा मिनिटातले दहा बारा मिनिटं माझ्याशी गप्पा मारलाय त्याने, काही कामाचा नाही. बघा या चेहऱ्याला,
ही माझी बॉडी बघताय, पहिला मी असा
हा धोनीचा धोनीचा फॅन आहे. हा बोलतो मी धोनीचा फॅन आहे, सात नंबर आहे बघा. आणि त्याच्यासारखं बिलकुल काही करत नाही, डिसिप्लिन तर अजिबात नाही आहे.
आला फॉर रिझन.
त्याची बहीण त्याला जबरदस्ती पाठवते जिमला, मारून बिरून दोन तीन झापड्या देते आणि मग पाठवते.
मी हॅलो गाईस, तर मी तुम्हाला याच्यासाठी मी आता याचा मोबाईल घेऊन ब्लॉग करतोय. तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे की मी जेव्हा या जिममध्ये आलेलो तीन चार महिन्याआधी, तर मी एकदम लुकडा होतो. तर मी नंतर याला भेटलोय, हा जो तुम्ही बघताय याचे व्लॉग्स, निखिल भाई, याला भेटलो आणि त्याच्यानंतर माझी ही जरा बॉडी तुम्ही बघताय, ती माझी बॉडी यांनी केलेली आहे. आता काय काय बोलतो राव,
अजून पण बॉडी नाही आहे तुझी, कुठे बॉडी?
बॉडी आहे याला दिसत नाही म्हणून बोलतो. ह्याच्याकडून पर्सनल ट्रेनिंग घेतली मी, दोन महिने झाले काय काय बॉडी बनत नाही माझी, मला काय करू कळत नाही.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है।
पहिली गोष्ट, ह्याने काय माझ्याकडून पर्सनल ट्रेनिंग वगैरे घेतलेली नाही आहे. हा येतच नाही जिमला. हा कधी आलेला मागच्या दोन महिन्यांपूर्वी, आज आलाय, त्यामुळे ह्याचा काय मनावर घेऊ नका तुम्ही.
हा बरोबर,
हा असाच आहे, चुत्या बनवायची कामं करतो. आणि हो गाईज, हा आहे ना रिअल इस्टेट एजंट आहे.
हो हो.
जर तुम्हाला घरं बिरं घ्यायची असतील तर ह्याच्याकडे बिंदास घर घ्यायचं.
घरं विकायची असेल, भावाची भांडणं, बहिणींची भांडणं, घरं विकायची असेल तर मला कॉन्टॅक्ट करा.
सात बारा रिकामा करायचा आहे.
सात बारा नाही करू शकत आपण, पण मुंबईमध्ये ऑल ओव्हर आपण करतो.
हा,
मेजरली आपल्या पवई वगैरे आहे रिजन, तर कोणालाही फ्लॅट्स वगैरे घ्यायचे असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट तुम्ही डायरेक्ट निखिलला करा, निखिल मला सांगेल.
ह्याचं काय मनावर घेऊ नका.
हा फ्लॅट बीट बोलून हा हेड्यात काढणार आहे हा स्कॅमर. हॅलो गाईस, तर आता मी वर्कआउट केलेला आहे. आज माझे आर्म्स होते, बायसेप ट्रायसेप मारलेले आहेत. तर आता मी करतोय कार्डिओ ट्रेडमिल. मजा आली आज ॲक्च्युली बायसेपचं सेशन घ्यायला, खरंच मजा आली खूप. जरा क्रिएटिन बिएटिन खाऊन बॉडीमध्ये थोडंसं ग्रोथ दिसते तर बरं वाटतं. आणि काय रे डायलॉग का होता तो?
बौना फिर भी बौना है.
चाहे
बरोबर काय?
बौना फिर भी बौना है, चाहे पर्वत पे खड़ा हो, और देवता फिर भी देवता है, चाहे कुएं की गहराई में छुपा हो.
क्या क्या बोला तूने?
गाईज, हे बघा आमच्या रिसेप्शनिस्ट काय काय दाखवाय. गुढीपाडव्याची तयारी, काही करायचं काही. जिम मध्ये मेहंदी घेऊन आले.
काही म्हणजे
बोला काहीतरी.
आता तुम्ही लोक हेल्प नाही करणार तर काय करणार? थोडंसं म्हटलं बघूयात ना तुमच्याकडून होईल का नाही.
हेल्प केली ना.
फक्त तुम्ही डंबल्सच उचला.
बघे काय पण काय पण आता कुठलं कुठे फिरवत आहे. मॅडम, काय तयारी गुढीपाडव्याची तुमची?
येईल लवकर ब्लॉग, माझा स्वतःचा फर्स्ट ब्लॉग होईल.
अच्छा, करणार आहे. अरे मस्त, एक नंबर.
बस काय, मोटिवेट तुम्हीच केलंय.
करा करा करा. चला येतो, जेवतो, बाय बाय.
चलो बाय.
हॅलो गाईज, तर झालेला आहे पूर्ण वर्कआउट माझा आता करून. तर आलो मी जेवायला. तर जेवायला काय आज बघा, माझी स्पेशल लहानपणापासून फेवरेट आवडीची भाजी आहे. ते बघा, याला बोलतात मटकीची उसळ, भाकरी आणि चिकन. एक नंबर, मजाच येते खायला, मजाच येते. कडधान्य. तर मी आलेलो आहे केस कापायला हेअरकटसाठी. तर आता मी चेंज करणार आहे थोडा माझा हेअरकट, बघूया कसं होतंय. हॅलो गाईज, तर हेअरकट वगैरे झालेला आहे माझा. मी घरी आलेलो आहे आणि डिनर वगैरे केला आहे. तर बसलो जरा. तर हा ती केस आहेत ना आता सेट नाही आहेत म्हणून ती तशी वाटत असतील, पण ती थोडी म्हणजे मोस्टली मुलांना माहिती आहे, कधी पण तुम्ही केस कापली की ते एक हफ्त्याने चांगलं दिसतात कधी पण. तर तुमच्याशी थोडं बोलायचं होतं की मी आता हे डेली व्लॉग जे आहे ना ते बंद करणार आहे, कारण की तेवढा काय रिस्पॉन्स पण येत नाही आहे आणि माझा वेळ पण खूप जातो आणि मला सकाळपासून शूट करून एडिट वगैरे करायला लागतं. व्लॉग मी टाकेन असं नाही, व्लॉग बनवणार आहे, पण वीकमधून एक किंवा दोन असे बनवेल. डेली व्लॉग मी स्टॉप करतो आहे सध्या. ठीक आहे, आत्तापर्यंत तुम्ही मला जेवढी साथ दिली अशी साथ देत राहा आणि सपोर्ट करत राहा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, हेच बोलेन. आणि इथे मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.